नमस्कार मित्रांनो, पटलं तर घ्यामध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी राहुल आवटे. आजचा विषय आहे भ्रष्टाचार आणि भ्रष्ट अधिकारी. आज आपण पाहतो, एखाद्या कचेरीमध्ये जर आपलं काही काम पडलं तर आपण तिथे गेल्याच्या नंतर ना आपल्याला कशा पद्धतीने त्यांना मॅनेज करावं लागतं, त्यांना हजार पाचशे रुपये देऊनच ते काम मार्गी लावू लागतं. आज शासनाचं एकही काम मोफत होत नाहीये. एखाद्या कचेरीमध्ये जर तुम्ही गेले, राशन कार्ड असेल किंवा तुमचं निराधारच्या पगारीचा विषय असेल किंवा पंचायत समितीमध्ये तुम्ही गेले, विहीर असेल, शेततळे असेल किंवा अन्य काहीही कुठलीही शासनाची योजना, कृषी विभाग असो, कलेक्टर ऑफिस असो, तहसील असो, एस डी एम कार्यालय असो, भूमी अभिलेख कार्यालय असो, प्रत्येक कार्यालयामध्ये गेल्याच्या नंतर ना तुम्हाला पैसे दिल्याशिवाय तुमची फाईल हँडओव्हर होत नाही, फाईल पुढं सरकत नाही. नसतात ते कागद तिथेच काहीतरी कारण दाखवून धुळखात पडलेले राहतात. मग अशा पद्धतीने आज सरकारचे कर्मचारी काम करत आहेत आणि सरकार म्हणतंय की प्रत्येक गरजूपर्यंत आमच्या योजना जातात. आज योजना गरजूपर्यंत जातच नाहीयेत. योजना जातात नेत्यांच्या नातेवाईकांपर्यंत, पैसे देणारापर्यंत, आणि ज्याला त्या योजनेचा कसलाही फायदा घ्यायचा नाही किंवा ज्याला त्या योजनेचं कसलंही उत्पन्न घ्यायचं नाहीये, फक्त योजनेचा येणारा जो आर्थिक निधी आहे तो मिळवायचा आहे आणि तो खायचा आहे, असे लोक आज योजनांमध्ये दाखल आहेत. गरजू होतकरू तरुणापर्यंत कुठल्याही योजना अद्यापही पोहोचलेल्या नाहीयेत. एक टक्का तरुणांना नोकऱ्या योजना मिळतात आणि बाकीच्या योजना पुढाऱ्यांच्या किंवा सरकारी कर्मचाऱ्यांच्या नातेवाईकाच्या घशामध्ये जातात टक्केवारीप्रमाणे. मग आज अनेक तरुण होतकरू आहेत, सर्व काही करण्याची जिद्द त्यांच्यामध्ये आहे, पण त्यांच्यापर्यंत शासनाच्या योजना पोहोचत नाहीयेत. ही खूप चिंताजनक बाब आहे. मग यासाठी आज आपण सुद्धा तत्पर राहिलं पाहिजे. आज ह्या योजना कलेक्टर ऑफिसच्या असतील, तहसील विभागाच्या असतील किंवा पंचायत समितीच्या योजना असतील, ह्या योजना आपण कुठून कुठून येतात आणि कशा पद्धतीने कुणाला वाटप होतात याच्याकडे ध्यान दिलं पाहिजे. कृषी विभागाच्या अनेक योजना आहेत, पण त्या योजना आपल्याला सांगितल्या जात नाही. जाग्यावर काही नावं रेखाटली जातात, त्या नावांनी योजना दिल्या जातात, त्या वस्तू विकल्या जातात. मग अशा पद्धतीचा भोंगळा कारभार शासनाचा आहे. जर तुम्हालाही एखाद्या कचेरीमध्ये कुठल्याही कार्यालयामध्ये लाच मागितली असेल आणि तुम्ही ती दिली असेल आणि ते काम झालं असेल तर नक्की आम्हाला कमेंटमध्ये सांगा. नक्कीच आम्ही त्यावर काम करण्याचा प्रयत्न करू. जय जिजाऊ, जय शिवराय.